सूरज चव्हाण हिरो असलेला चित्रपट झापुक झुपुक हा रिलीज झाला, पण मात्र या चित्रपटाला नेमका प्रतिसाद किती मिळाला आहे, कारण की ज्या पद्धतीनं या चित्रपटाचं प्रमोशन केलं गेलं, वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याचं प्रमोशन केलं गेलं, त्या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत की खरंच सूरज चव्हाणचा झापुक झुपुक चित्रपट मोठ्या प्रमाणात चालला आहे का फ्लॉप झाला आहे, नेमकी या चित्रपटाने कमाई नेमकी किती केलेली आहे, हेच आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. झापुक झुपुक चित्रपट सूरज चव्हाणचा रिलीज झाला, 25 एप्रिलला चित्रपट रिलीज झाला. पण मात्र रिलीज झाल्यानंतर या चित्रपटाने नेमकी किती कमाई केली, काय केली, हाच प्रश्न अनेकांना पडलेला होता. कारण की बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण झालेला होता आणि बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये अनेक कलाकार असताना सुद्धा सूरज चव्हाणला मोठी प्रसिद्धी दिली होती आणि सूरज चव्हाणला भरघोस मतं देऊन सूरज चव्हाणला बिग बॉसचं विनर केलं. त्यानंतर सूरज चव्हाणचं नाव संपूर्ण राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं. मग बिग बॉस संपल्यानंतर केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला झापुक झुपुक चित्रपटामध्ये संधी दिली आणि अखेर 25 एप्रिल रोजी सूरज चव्हाणचा झापुक झुपुक चित्रपटसुद्धा रिलीज झाला. आता 25 तारखेला दोन चित्रपट रिलीज झाले आहेत. एक म्हणजे दिग्दर्शक केदार शिंदे यांचा झापुक झुपुक आणि दुसरा म्हणजे तेजस देवस्कर यांचा देव माणूस. हे दोन चित्रपट रिलीज झाले आहेत. त्यापैकी देव माणूस या चित्रपटामध्ये जे ज्येष्ठ कलाकार आहेत त्यामध्ये महेश मांजरेकर आहेत, रेणुका शहाणे आहेत. या दोघांच्या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीमध्ये जास्त काही कमाई केली नाही. पहिल्या दिवशी देव माणूस या चित्रपटानं 19 लाख तर दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी 14 लाखाची कमाई केलेली आहे. अशा पद्धतीनं एकूण 33 लाख रुपयाची कमाई देव माणूस या चित्रपटानं केली आहे. याच्यामध्ये महेश मांजरेकर हे मुख्य अभिनेते होते, तर यामध्ये रेणुका शहाणे या मुख्य अभिनेत्री होत्या. आता या चित्रपटाची अशा पद्धतीनं चर्चा सुरू झाल्यानंतर दुसरा चित्रपट होता तो म्हणजे सूरज चव्हाणचा झापुक झुपुक. झापुक झुपुक हा चित्रपट केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केला आहे आणि तो सुद्धा 25 एप्रिललाच रिलीज झालेला आहे. मग या चित्रपटानं पहिल्याच दिवशी 25 तारखेला 24 लाख रुपयाची कमाई केली, तर दुसऱ्या दिवशीसुद्धा 26 तारखेला 24 लाख रुपयाचीच कमाई झापुक झुपुक चित्रपटानं केलेली आहे. दोन दिवसामध्ये 48 लाख रुपयाची कमाई झापुक झुपुक सूरज चव्हाणनं केलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं बिग बॉसमध्ये असताना सूरज चव्हाणला मोठा प्रतिसाद, मोठा पाठिंबा मिळत होता, तेवढा पाठिंबा मात्र सिनेमागृहामध्ये लोकांनी दिलेला दिसत नाही. कारण की अनेक चित्रपटगृहामध्ये काही मोजकेच लोक चित्रपट पाहायला जात आहेत आणि सूरज चव्हाणला पसंती देत आहेत. परंतु ज्या पद्धतीनं थिएटर हाऊसफुल व्हायला पाहिजे होते तशी स्थिती मात्र सध्या तरी दिसत नाही आहे. पण मात्र आता पुढच्या काही सुट्ट्यांमध्ये हा चित्रपट चालू शकतो, कमीत कमी कोट्यावधी रुपये जाऊ शकतो असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. पण मात्र चला, झापुक झुपुक चित्रपट हे महेश मांजरेकर यांच्या चित्रपटापेक्षा जास्तच चालतोय, त्यामुळं सूरज चव्हाणचा पहिला चित्रपट यशस्वीरित्या होतोय असं देखील काही जण सांगतात. आता ज्या पद्धतीनं या दोन्ही चित्रपटाची कमाई झालेली आहे ती आता वाढतच जाईल का त्याला ब्रेक लागेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.